साताऱ्यात नगरपालिका मतदानाला राडाचे गालबोट, म्हसवडमध्येही तणावपूर्ण स्थिती. तब्बल आठ वर्षाच्या प्रतीक्षेनंतर सातारा जिल्ह्यात पालिका निवडणुकांचा उत्साह मतदारांमध्ये दिसत असतानाच सातारा आणि म्हसवड नगरपालिकेत मात्र मतदानाच्या दिवशी हाणामारी, बाचाबाची आणि तुफान राड्याने गालबोट लावले. अनेक मतदान केंद्रांवर दोन प्रतिस्पर्धी गटांचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले, ज्यामुळे काही ठिकाणी तणावसदृश वातावरण निर्माण झाले. सातारा शहरात करंजे, सदर बाजार, गोडोली, गुरुवार पेठ आणि मंगळवार पेठेसह पाच प्रभागांमध्ये म्हणजेच प्रभाग क्रमांक तीन, पाच, अठरा, एकवीस आणि तेवीस मध्ये दिवसभर तणाव होता. कार्यकर्त्यांनी एकमेकांची गचांडी धरून हाणामारी करण्यापर्यंत विषय गेला. प्रामुख्याने रिमांड होम परिसर, प्रभाग क्रमांक पाच, गुरुवार पेठ आणि पिरवाडी येथे तणाव अधिक होता. प्रभाग क्रमांक पाच मध्ये देसाई आणि मोरे यांच्या गटात जोरदार संघर्ष झाला. या घटनेनंतर सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे आणि निलेश मोरे यांनी प्रशासनाने न-, दखल न घेतल्याचा आरोप करत थेट शहर पोलीस ठाण्यासमोर आंदोलन केले. याशिवाय प्रभाग क्रमांक अठरा मध्ये शेखर मोरे आणि विनोद मोरे यांचे, तर प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये अशोक मोने आणि सागर पावशे यांच्या कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी झाली. प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये लेवेंच्या कार्यकर्त्यांमध्येही बाचाबाची झाली. काही मतदार केंद्रांवर तर फ्री स्टाईल हाणामारी झाली, ज्यामुळे सातारा शहरात दिवसभर गोंधळाचे आणि तणावाचे वातावरण होते. या संपूर्ण प्रकारात निवडणुकीवर आक्षेप घेत शिवसेना शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट सातारा शहर पोलीस ठाण्यासमोर तब्बल तीन तास ठिय्या मांडला, ज्यामुळे प्रशासकीय पातळीवर मोठी खळबळ उडाली. सातारा व्यतिरिक्त म्हसवडमध्ये सोमवारी रात्री झालेल्या राड्यामुळे मंगळवारी मतदानाच्या दिवशीही तणावपूर्ण शांतता होती. सातारा, कराड, वाई, रहिमतपूर, म्हसवड, पाचगणी, मलकापूर या पालिकांसह मेढा नगरपंचायतीसाठी मतदान झाले. निवडणुकांना गालबोट लागू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त तैनात असतानाही कार्यकर्त्यांमध्ये ईर्ष्येमुळे अनेक ठिकाणी आमने सामने आले आणि तणाव वाढत राहिला.